माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
देशी बनावटीचे पिस्तूल जवळ बाळगून होटगी येथील सराफ दुकान फोडणाऱ्या तिघांना ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखा व वळसंग पोलिसांच्या पथकाने जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी एक पिस्तल, चारचाकी वाहन व 49,000 रुपयांचे चांदीचे दागिने हस्तगत केले आहे. solapur शहरातून एका चारचाकीतून तिघे जण कुंभारी मार्गे वळसंगकडे येत असल्याची खबर पोलिसांना मिळाली. त्यानुसार ग्रामीण पोलिसांनी वळसंगवाडा हॉटेलजवळ सापळा लावला. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे समोरून आलेले वाहन पोलिसांनी अडवले आणि त्या तिघांना ताब्यात घेतले. चारचाकी गाडी शिरवळ जिल्हा सातारा येथून चोरली होती. अक्षयसिंह बिरुसिंग जुनी, धरमसिंग आदिलसिंग गोके, सूरज धोत्रे या तिघांना पोलिसांनी जेरबंद केले असून संशयितांचे 5 जणांची साथ दिल्याचे समोर आले आहे. त्यातील लकीसिंग गब्बरसिंग टाक, सागर कोळी, अविनाश राठोड, अभिषेक धोत्रे यांचा शोध पोलीस घेत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.